इकडे त्र्यंबकेश्वरमधल्या दोन नावाजलेल्या मोठ्या पुरोहितांवर शनिवारी आयकर विभागानं धाड टाकली. तसंच इतरही 9 पुरोहितांना नोटिसेस पाठवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता काळे पैसे असणाऱ्या पुरोहितांकडे आयकर विभागानं मोर्चा वळवला आहे असं चित्र आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येतात. त्यात अनेक VVIPंचाही समावेश असतो. त्यातून लाखो रुपयांची उलाढाल होत राहते. त्र्यंबकेश्वरच्या पूजेसाठी पुरोहित वर्ग मोठी दक्षिणा घेतात. सर्वत्र कॅशलेस व्यवहारांना प्राधान्य असलं तरीही पूजेसाठी मात्र कोणत्याही ई व्यवहाराची सोय नाही. त्यामुळे आयकर विभाग पुरोहितांकडे येणाऱ्या पैशांवर बारीक नजर ठेवून होतं. याच पैशातून अनेक पुरोहित हे धनाढ्यही झालेत. त्यामुळे आता आयकर विभागानं त्र्यंबकेश्वरच्या धनदांडग्या पुरोहितांकडे आपला मोर्चा वळवला आहे हे उघड आहे.
म्हटलं जात आहे की गणपती शिखरे आणि चांदवडकर या दोन मुख्य आणि नामांकित अशा पुरोहितांवर चौकशी आता सुरू आहे आणि इतर 9 पुरोहितांना नोटिसा बजावण्यात आल्या आहे. आपण बघू शकतोय की सलग तिसऱ्या दिवशी आज त्र्यंबकेश्वरमध्ये आयकर विभागाची कारवाई जी आहे ती सुरू होती. या एकूण 11 लोकांना आयकर विभागाने नोटीस दिली आहे. एकूण त्र्यंबकेश्वरचं जर आपण महत्त्व लक्षात घेतलं तर देशात नारायण नागबळी आणि कालसर्प शांती ही केवळ त्र्यंबकेश्वरमध्ये होत असते आणि त्याच्यामुळे अनेक मोठमोठ्या VIP आणि सेलिब्रिटींपासून तर सर्वसामान्यांपर्यंतची गर्दी जी आहे ती या पूजापाठांसाठी या ठिकाणी होत असते. या सर्व लोकांकडनं एक दिवसाच्या कालसर्प शांतीसाठी 2000 पासून ते 5000 आणि नारायण नागबळी या 3 दिवसाच्या पूजेसाठी 5000 पासून तर 1 लाख रुपयापर्यंतची रक्कम शुल्क म्हणून घेतली जाते. राहणं आणि निवासाचे पैसे वेगळे पडतात. एकूण काय तर कोट्यवधी रुपयाची रोज उलाढाल होती. रोज साधारणतः 1000 पूजा त्र्यंबकेश्वरमध्ये होतात, परंतु हे सगळे ट्रान्झॅक्शन हे रोखीच्या स्वरूपात होत असतात. एकीकडे देशात नोटबंदीनंतर कॅशलेसचा डंका पिटला जात असताना त्र्यंबकेश्वरमध्ये मात्र हे सगळे व्यवहार पूर्वीप्रमाणेच सुरू होते आणि त्यामुळेच असं म्हटलं जातं की आयकर विभागाची नजर या सगळ्या त्र्यंबकेश्वरच्या पुरोहितांकडे वळली. अशी ही माहिती मिळते की ज्यावेळेस नोटबंदीचा निर्णय झाला त्यानंतर अनेक काही पुरोहितांनी आपल्याकडचे रोख पैसे जे आहेत ते जिरवण्यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवल्या. बँकेच्या खात्यांमध्येही मोठ्या रकमा जमा झाल्या अनेकांच्या आणि त्याच्यामुळे आयकर विभागाची या सगळ्या व्यवहारांवर नजर होती. कॅमेरामन किरण कटारे सह सागर वैद्य, ABP माझा, त्र्यंबकेश्वर.